जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्र.65 चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की प्रभू रामचंद्रांच्या कारणे आपला देह पडावा, तसेच चारी प्रकारच्या देहाचे वर्णन ते करीत आहेत. माझा देह तुझ देखता पडावा, आवडी हे जीवा फार होती, फार होती परिपुरली पाहता. चारी देह आता हरपले, सिद्ध झाले माझे मनीचे कल्पिले. दास म्हणे आले प्रत्ययासी, दास म्हणे आले प्रत्ययासी. समर्थ रामदास स्वामी अभंगामध्ये मनुष्य प्राण्याला समजावित आहे की प्रभू रामचंद्रांच्या समक्ष आपला हा देह पडावा अशी समर्थांची मनापासून अपेक्षा होती आणि भगवंतांनी त्यांची अपेक्षा पूर्ण केली. हे सर्व समर्थ पाहत असताना त्यांना स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण अशा प्रकारे हे चारीही प्रकारचे असलेले देह हरपून गेल्याचे समर्थ सांगतात. समर्थ पुढे म्हणतात की अशा प्रकारे आपणास असे अनुभवास आले आहे की मनापासून जे कल्पिले होते ते पूर्णपणे सिद्धीस गेलेले आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.